वाहत पाणी पण झालंय ना रे, त्याच्यामुळे जास्त मासं नाही दिसते. तर मंडळी फायनली आपला अर्ध जाळ टाकला जाळ काढायला आणि समोरच गुतलाय मित्रांनो साप. तर आपल्याला इकडून जाळ काढ
दोन्ही शिंगटे.
हा ना बरोबर लागले. आपले मासे जे साफ केलेत त्याला मीठ मसाले लावून घेणार आहे आता मस्त. आपण मस्त याच्यामध्ये टाकून घेऊ. अरे मस्त. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण नदीवरती आलोय जाळ्याने मासे पकडायला आणि आपल्यासोबत रवी देखील आलाय. तर चला मित्रांनो फटाफट जाळ्याने मासे पकडूयात, बघूयात आपल्याला किती मासे भेटत आहेत आणि मासे भेटले तर एक जबरदस्त आपण रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थंड आहे का पाणी? तर मित्रांनो फायनली आपण आहे ना आता जाळ टाकणार आहे. तर चला सुरुवात करूया जाळ टाकायला. ही पुढची बाजू आपण इथं काठीला अटकवली, म्हणजे वाहत पाणी नाही तसंही, पण थोडं थोडं पाणी हालचाल करतंय, तर त्या हालचालीनं दुसरीकडे नको जायला म्हणून. खोल नाही जास्त नाही खोल. तर मंडळी आपल्याला ना फक्त कुकिंगसाठी मासे भेटले ना तरी आपण लगेच कुकिंग करून घेऊयात. पावसाचं वातावरण आहे, रात्री बराच लय पाऊस झाला मित्रांनो आपल्या इकडे. तिथून असणारच मासा आहे. तर मंडळी फायनली आपलं जाळ टाकून झाले, थोडंसं जाळ राहिले ते आपण तसंच ठेवणार आहे. इथं आपण येडा घातलाय हो का, इथं आहे ना दगड्यांचा जरासा ढीग आहे, ह्या ढिगामध्ये जबरदस्त मासे आहेत. तर बघूयात आपल्याला इथं किती मासे भेटतात. आणि रवीने तिथं जाळं ठेवले. आता आपल्याला डायरेक्ट अर्धा ते एक तासान जाळं काढायचं आहे आणि बघूयात आपल्याला किती मासे भेटतात. मित्रांनो आपल्याला जबरदस्त कुकिंग बनवायचे, तर भेटूया डायरेक्ट अर्ध्या तासाने. तर मंडळी फायनली अर्धा तास होऊन गेलाय आणि आपण चाललोय आता जाळं काढायला. तर बघूयात मित्रांनो आता आपल्याला किती मासे भेटतात आणि आपल्याला मासे भेटले तर आपण एक जबरदस्त कुकिंग देखील बनवणार आहे. चला फटाफट जाळं काढूयात, बघूयात आपल्याला किती मासे भेटतात ते. तर चला आता जाळं काढायला लागलोय आपण, रवी लागला जाळं काढायला आणि समोरच गुतलाय मित्रांनो साप. तर आपल्याला इकडून जाळं काढीत यायचंय आणि मग साप आपण काढूयात. जास्त गुतलाय मित्रांनो, जास्त मेहनत लागणार आहे आपल्याला.
समोरच एक मित्रांनो, इथे एक मासा गुतलाय बघा. पाण्यामध्ये मस्त मासा गुतलाय इथे एक. इथं समोरच आपल्याला दोन मासे गुतलेत. इथं गुतलाय एक मासा आहे ना?
इथे एक आणि इथे एक.
हा, दोन गुतलेत. वर कर बरं या का. इथे गुतलाय बघा मित्रांनो मासा मस्त.
ते
आणि इथे एक आहे बघा. दोन तर मासे गुतलेत.
या काय रे?
आता साप काढूया आता. मासे मोठे मोठे गुतलेत पण का नाही? समोर बघा, इथं दोन गुतले.
कोणता रे?
शिंगटेत.
दोन्ही शिंगटे.
हा ना, बरोबर. हा मित्रांनो, दोन्ही पण एका जागेवरती आहे. दोन्ही शिंगटे मासे गुतलेत, जे आपण गळाला पकडतोय ते शिंगटे मासे आहेत.
वाव, या काय?
तर मंडळी, फायनली आपलं जाळं झाले काढून आणि मासे दाखवतो तुम्हाला आता. सगळे मासे बघा, मस्त मोठे मोठे मासे भेटलेत आपल्याला. हे शिंगटे मासेच मित्रांनो, एका जागेवरती दोन गुतले होते डायरेक्ट शिंगटे. आणि बाकीचे सगळे मळे मासे त्या काही वरतून इकडून गुतलेत ना, हे सगळे मळे मासे तिकडून पण गुतले त्या का मस्त. आता फटाफट आपण जाळ्यातले मासे काढून घेऊया मित्रांनो, न टाईम घालवता आपल्याला रेसिपी बनवायची मस्त. तर मंडळी, फायनली आपण जाळ्यातले मासे काढून घेतलेत. आपल्याला एवढे मासे भेटलेत, 4, 3, 7, 8, 9, 10, 11, 12 मासे भेटलेत. आणि इथे का मित्रांनो आपण चूल बनवले, आपल्याला बनवायची इथे एक जबरदस्त रेसिपी. तर चला फटाफट आपण आता मासे रवीने मस्त साफ करून आणलेत मित्रांनो, आतडे काढून आणलेत. तर चला, हां, शिंगटे मासे जिवंत बघा.
जिवंत आहे बघ अजून.
तर मंडळी, फायनली आपली चूल पेटली आणि मस्त आर पाडले आपण. आणि आता रवी लागलाय आपले मासे जे साफ केलेत त्याला मीठ मसाले लावून घेणार आहे आता मस्त. तर सगळे मसाले आणलेत आपण, चिकन मसाला, कांदा मसाला, हळद आणि मिरची पावडर.
चिकन मसाला.
हां, चिकन मसाला सगळ्यात पहिल्यांदा टाकलाय त्याने. हळद आहे बघा मित्रांनो, हळद टाकली आता.
त्याचबरोबर आता कांदा मसाला आहे ना, कांदा मसाला. नाही मित्रांनो, आपण मसाले सगळे टाकले. थोडंसं तेल टाकूयात आणि मग मिक्स करून घेऊयात. चांगले मसाले आपल्या माशांना लावून घेऊयात. तर मंडळी, फायनली आपण या का आपली कढई ठेवली आता चुलीवरती आणि आपण मासे मस्त मॅरिनेट करायला ठेवलेत. दाखव इकडे की. हा का मस्त मस्त मित्रांनो, मासे मॅरिनेट करायला ठेवलेत आपण. तेल आणि मसाले लावलेत. आता तो थोडा टाईम आपल्याला कढई तापून घ्यायचे आणि मग आपण तेलामध्ये मासे लगेच टाकून घेणार आहे. आपण जे मसाले लावलेत ना माशांना, ते आपण मस्त याच्यामध्ये टाकून घेऊ. अरे, मस्त. तर मंडळी, फायनली आपले मासे मस्त आपण तेलामध्ये टाकले आणि थोडंसं पाणी टाकून घेऊ. मस्त पाणी टाकले आपण. आता याच्यामध्ये ना आपल्याला झाकण ठेवायचे, त्याच्यावर झाकण ठेव. जे आपण मसाले लावलेले ना, हा तसंच ठेव. आता किती टायमामध्ये होईल?
5-10 मिनिट.
5-10 मिनटामध्ये होईल ना? जाळ करत राहायचं आपल्याला मस्त. तर मंडळी, फायनली आपली रेसिपी झाली रेडी. मस्त मासे आपले रेडी झालेत. सगळं आटवले आपण मस्त. खाली लागलंय बघा थोडंसं नॉर्मल का नाही, खोका येते डायरेक्ट. मस्त झाले पण हं. बघा कसलं मस्त मित्रांनो दिसतंय आणि मस्त मासे पण शिजलेत. तर चला, आपण चपाती आणली मित्रांनो घरून येताना. आता पटापट जेवण करून घेऊयात. मग जेवताना उठायला नको म्हणून आपल्याला. मस्त चपात्या बघा मित्रांनो, मस्त आणलेत आपण. तोडून घेऊयात.